डॉक्टर, मला पाठदुखी आहे आणि मला वाटतं की सिझेरियनच्या वेळी दिलेल्या इंजेक्शनमुळे पाठदुखी झाली असावी. खरंच तसं असू शकतं का? हा प्रश्न मला खूप वेळा विचारला जातो. पण खरं सांगायचं तर पाठीला दिलेलं spinal injection हे पाठदुखीचं कारण बिलकुल नसतं, कारण ते इंजेक्शन एकदाच दिलं जातं खूप बारीक सुईने आणि ते हाड किंवा डिस्क किंवा नस याला कुठेच लागत नाही. मग पाठदुखी का होते? तर गर्भधारणे दरम्यान म्हणजे प्रेग्नन्सी दरम्यान नऊ महिने पोट हे वाढत राहतं, पाठीवरचा ताण वाढतो, वजन वाढतं, कमरेचे लिगामेंट्स हे सैल होतात, पाठीला आधार कमी मिळतो. डिलिव्हरीच्या आधी स्त्रिया वाकत नाही, वजन उचलत नाही, नीट उठ बस करतात, म्हणून जास्त कंबर दुखत नाही. पण डिलिव्हरीनंतर बाळ उचलणं, वाकून काम करणं, बाळाचं शी किंवा बाळाचं डायपर बदलताना वाकणं, तसंच प्रॉपर झोप होत नाही आणि त्यामुळेच नॉर्मल डिलिव्हरी किंवा सिझेरियन डिलिव्हरीनंतर पाठ ही दुखू शकते. ही पाठदुखी डिलिव्हरीनंतर इंजेक्शनमुळे नाही तर शरीरावरच्या आलेल्या बदलांमुळे होते. योग्य रीतीने उठणं, बसणं, जास्त न वाकणं, हलकी एक्सरसाइज करणं किंवा काही महिने फक्त आराम केल्यामुळेच दुखणं हे बरं होतं. त्यामुळे तुमची पाठ अचानक कमजोर झाली म्हणून दुखत नाही, तर नऊ महिन्यांपासून ओव्हरवर्क केल्यामुळे दुखते.